गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ. वांगी बुद्रुक शिवारात लाखो रुपयांचा लंपास. शेतवस्तीवर अज्ञात चोरट्यांनी घराचा कडी कोयंडा तोडून घरातून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक शिवारात मंगळवार रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सिल्लोड भराडी रस्त्यापासून दोनशे फूट अंतरावर असलेल्या गट क्रमांक दोनशे साठ वांगी बुद्रुक शेतवस्तीवर घराच्या दरवाजा कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे मौल्यवान दागिने अंदाजे एक लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना मंगळवार रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास घडली. घरापासून काही अंतराने महिला शेतात कापूस वेचणीचे काम करत होते. घराचा दरवाजा उघडा असल्याचे लक्षात येताच महिलांनी आरडाओरडा केला असता अज्ञात चोरटे दुचाकीवरून पळून गेले. या प्रकरणी इंदुबाई औचितराव काकडे, वांगी बुद्रुक यांच्या फिर्यादीवरून सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक लघु घोडे तपास करत आहेत. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.